पंचवीस तारखेला पत्र दिलं होतं आणि एकशे एकोणतीस पोलिंग स्टेशन मोजणीची मागणी केली होती. त्यांनी सांगितलं की सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसचा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, पाच टक्के तुम्हाला पोलिंग स्टेशन मोजता येतील. मग चारशे तेरा पोलिंग स्टेशन आहेत सर्वे, त्यापैकी पाच टक्के धरलं तर वीस एकवीस पोलिंग स्टेशन होतात. त्याचे पैसे भरण्याची तयारी आम्ही केली, परंतु ते म्हणाले की आम्ही ते व्ही एफ टी पॅड मोजणार नाही, आम्ही तुम्हाला ई व्ही एम मशीन देऊ आणि त्याच्यावरती तुम्ही मॉक पोल करायचे आणि त्या ज्या स्लिपा येतील त्या त्या मोजायच्या, पण आम्हाला झालेल्या मतदानाच्या स्लिपा मोजायच्या आहेत. ते गुमराह करतायत जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी. आम्हाला जे व्ही एफ टी पॅडमध्ये जे आता स्लिपा जमा आहेत त्या पाच टक्के का होईना त्या मोजण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी आणि त्यासाठी पैसे भरून घ्यावेत अशी आमची मागणी आहे. तर त्यापासून ते लांब जात आहेत, काहीतरी सांगतायत की आम्ही तुम्हाला ते पाच टक्के ई व्ही एम तुम्हाला देऊ, त्यांना पूर्ण सेट देऊ, त्याच्यावरती मतदान करायचं, मग त्या स्लिपा येतील, मग त्या मोजल्या जातील. हे असं होत नाही. जे म-, झालेलं मतदान आहे तेच मोजणी करण्याची मागणी आमची आहे. शंभर टक्के नाही, याला तर सातच दिवसाची मुदत आहे, त्यातले पाच दिवस गेले, दोन दिवस शिल्लक आहेत. आता त्यांना पत्र दिलं आम्ही, तुम्ही स्पष्टीकरण द्या, तुम्ही व्ही एफ टी पॅड मोजणार का ते, अ, आम्हाला ब-, ई व्ही एम देऊन ते मतदान घेऊन ते मोजणार, तर ते स्पष्टीकरण मागितलेलं आता काय देतात बघूया.